मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट बोर्डने 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण असं ॲप विकसित केलं आहे. मित्रांनो, या ॲपमध्ये जी काही सर्व 10वी आणि 12वीसाठी महत्त्वपूर्ण परिपत्रके असतील त्यांचा समावेश असणार आहे. लेटेस्ट परिपत्रके तसेच इतर महत्त्वपूर्ण कागदपत्र या ठिकाणी असणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी सराव प्रश्नपत्रिका असणार आहे. अशी अत्यंत अनेक प्रकारची इत्थंभूत माहिती, सर्वच प्रकारची माहिती या ठिकाणी एकाच ॲपवर उपलब्ध करून दिली आहे. मित्रांनो, हे ॲप केवळ विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर शाळेतील शिक्षकांसाठी तसेच कर्मचाऱ्यांसाठी, त्याचबरोबर शाळा महाविद्यालय लॉग इन देखील या ठिकाणी असणार आहे. असं अत्यंत महत्त्वपूर्ण हे ॲप आहे मित्रांनो. याची संपूर्ण चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर PK study point या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. यासाठी तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. मित्रांनो, प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये तुम्हाला MSBSHSE असं सर्च करायचं आहे. या ठिकाणी बघा MSBSHSE app असं येईल. त्या ठिकाणी बघा पहिल्याच जे ॲप आहे MSBSHSE capital लेटरमध्ये तुम्हाला आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून इन्स्टॉल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, या ॲपमध्ये बरीच अशी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. बघा, हे ॲपमध्ये पूर्ण ऑप्शन आहेत, विद्यार्थी लॉग इन आहे. ओके, तर बघा हे ॲप तुम्हाला आता इन्स्टॉल करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हे ॲप इन्स्टॉल करणार आहात, इन्स्टॉल केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम असा डॅशबोर्ड येईल. यामध्ये स्टुडंट लॉग इन आहे, इन्स्टिट्यूट लॉग इन आहे, एम्प्लॉई लॉग इन आहे. ओके, त्यानंतर बघा online verification of statement marks and certificates SSC HSC आहे. त्यानंतर Maharashtra state board open schooling आहे. बघा खाली डाउनलोड ऑप्शन आहे, नोटिफिकेशन आहे, डॅशबोर्ड आहे, स्पेशल स्टुडंट आहे, क्विक लिंक्स आहे, त्यामध्ये महत्त्वपूर्ण लिंक्स असणार आहेत. पब्लिकेशन म्हणजे स्टेट बोर्डाने जे काही वेगवेगळे पब्लिकेशन आहेत त्यांची माहिती असणार आहे. नवीन न्यूज इव्हेंट असणार आहेत, इव्हॅल्युएशन असणार आहेत, RTI आहे. ओके, आता या ठिकाणी बघा आपण एक एक ऑप्शन बघूयात. या ठिकाणी बघा स्टुडंट लॉग इन जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी बघा रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी आहे, म्हणजे SSC जुलै 2024 रिझल्ट आहे, HSC 2024 result आहे. तुम्हाला या ठिकाणी पूर्ण रिझल्ट देखील या ठिकाणी मिळणार आहे. HSC inspire यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा तुम्हाला याची देखील तुम्हाला या ठिकाणी माहितीही मिळणार आहे. एक्सपायर सर्टिफिकेटची देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ओके, त्यानंतर बघा तसेच पुढे फॉर्म 17 भेटणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी SSCसाठी, HSCसाठी, verification, photocopy, revaluation, migration certificate देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ओके, टाइम टेबल या ठिकाणी क्लिक केलं तुम्हाला बघा आता यावर्षीचा बघा 2025 आहे, HSCचा आहे टाइम टेबल या ठिकाणी बघा, SSCचा देखील आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला जर PDFवर क्लिक केलं तर तुम्हाला PDF स्वरूपामध्ये ही PDF देखील या ठिकाणी ओपन होणार आहे. ओके, तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला ही PDF स्वरूपामध्ये हा टाइम टेबल उपलब्ध झाला आहे. तर अशा पद्धतीने सर्व महत्त्वपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर बघा आता यानंतर बघा पुढे बघा हा डाउनलोड ऑप्शनवर आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणी बघा तुमचं मेडिकल सर्टिफिकेट आहे, ब्लाइंड अंधत्व मुलांसाठी, डेफ मुलांसाठी. ओके, त्यानंतर तुमचं मेडिकल फिजिकली हँडिकॅपसाठी सर्टिफिकेट आहे, टीचर्स रिमार्क आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी काही जे ॲप्लिकेशन आहे या ठिकाणी तुम्ही जसं PDFवर क्लिक करा तुम्हाला ती प्रत्येक PDF या ठिकाणी ओपन होऊन जाईल. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण सर्वच डॉक्युमेंट मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ओके, नोटिफिकेशनमध्ये क्लिक केलं तुम्हाला काही नवीन नोटिफिकेशन जे स्टेट बोर्डने जाहीर केलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. बघा या ठिकाणी टाइम टेबल आहे व्होकेशनलचा 12वीचा, नंतर जनरल टाइम टेबल आहे. ओके, 10वीचा टाइम टेबल आहे, 10वीच्या 2025च्या एक्झामविषयी तर या ठिकाणी नोटिफिकेशन आलं आहे, इत्यादी सर्व नोटिफिकेशन देखील तुम्हाला या ठिकाणी येऊन जाणार आहे. ओके, आता या ठिकाणी डॅशबोर्डवर क्लिक केलं तर बघा डॅशबोर्डवर क्लिक केलं तुम्हाला या ठिकाणी HSC HSCचं आहे, म्हणजे तुम्हाला रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे. कॉलेज वाईज रिझल्ट आहे, डिस्ट्रिक्ट वाईज रिझल्ट आहे, ओके, ग्रेड वाईज रिझल्ट आहे. ओके, तर या ठिकाणी बघा या तीन डॅशबोर्डवर क्लिक केलं तुम्हाला या ठिकाणी बघा अबाउट असवर क्लिक केलं तर स्टेट अँड डिव्हिजनल बोर्ड कोणते आहे, ड्युटीज काय आहे स्टेट बोर्डच्या. ओके, बघा या ठिकाणी सर्व या ठिकाणी माहिती मिळून जाईल. स्कूल कॉलेज यावर क्लिक केलं तर देखील या माहिती असणार आहे. आता सब्जेक्टवर क्लिक केलं तुम्ही समजा HSC subject आहेत, SSC आहेत, तर first language, second language. Okay, हो फर्स्ट लँग्वेजवर क्लिक केलं तर फर्स्ट लँग्वेज क्लिक केलं तर बघा या फर्स्ट लँग्वेजची यादी आहे, Marathi, Hindi, English first language या ठिकाणी यादी येईल. त्यानंतर तुमचं maths, science, okay, IT subjects, ITमध्ये कोणकोणते आहेत, इंजिनिअरिंग ड्रॉइंग, वर्कशॉप, अशा पद्धतीची सर्व पूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी जर तुम्हाला प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायची असेल, ओके, तर बघा या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन पेपर देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. ओके, डाउनलोडमध्ये या ठिकाणी विविध प्रकारचे PDF documents उपलब्ध असणार आहेत. स्टुडंट लॉग इनमध्ये बघा या ठिकाणी जर गेले तर तुम्हाला इथं सॅम्पल क्वेश्चन पेपर ऑप्शन आहे, यावर क्लिक केलं तर तुम्हाला बघा या ठिकाणी HSC SSC दोन ऑप्शन आहेत. कोणत्याही विषयाचा पेपर तुम्ही या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये क्लिक केलं तर तुम्हाला तो अवेलेबल होणार आहे, तुम्ही तो सॉल्व्ह करू शकता तिन्ही भाषेमध्ये, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. ओके, अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असणार आहे, या ॲपवर उपलब्ध असणार. आता या ठिकाणी आपण जर बारावीचा फिजिक्सचा पेपर बघितला तर या ठिकाणी बघा क्लिक केलं इंग्लिश मीडियमवर तर बघा या ठिकाणी तुमचा फिजिक्सचा पेपर देखील तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे ॲप असणार आहे. हे ॲप या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तसेच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्यापर्यंत जातील. धन्यवाद.